स्वागत आहे मित्रांनो तुमचं SD अंपायरमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजना अंतर्गत सर्वात आधी आपल्या जिल्ह्यात पैसे पडणार आहेत का नाही व 1 मे रोजी पैसे जमा होणार आहेत का नाही हे सर्व माहिती आपण आपल्या व्हिडिओवरती आज देणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका लवकरच. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला 10 हप्ते मिळालेले आहेत मित्रांनो, आणि ते पण हप्ते आपल्याला 1500चे हप्ते मित्रांनो आपल्या खात्यावरती जमा झालेले आहेत व हे हप्ते आपल्याला लवकरच आपल्या बँक खात्यावरती जमा होताना दिसतील मित्रांनो तुम्हाला. तर सर्वात आधी आपल्या जिल्ह्यात पैसे पडणार आहेत का नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या व 1 मे रोजी आपल्याला 11वा हप्ता पडणार आहे का नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला लक्षपूर्वक काळजी घ्या. आणि माझ्या बहिणींना सर्वात आधी लाडक्या बहिणींच्या याच्याबद्दल हार्दिक शुभेच्छा, पैसे येणार असतील तर. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारद्वारे म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांतर्फे येणारी ही जी योजना आहे मित्रांनो, सर्वात आधी आपल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळावे म्हणून आपले महाराष्ट्र सरकार खूप प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर इन्स्टॉलमेंटमध्येच मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारने केल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती मित्रांनो. या योजनेचे प्रचंड चर्चाही झाली आहे मित्रांनो आणि या अंतर्गतच विरोधक सातत्याने या योजनेवर टीका करत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीने पुन्हा सरकार स्थापन झाल्यास लाडकी बहीण योजनेस 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले, परंतु याची पूर्तता कधी होईल याची निश्चित आश्वासन नसल्याची खात्री आपल्याला महाराष्ट्र सरकारद्वारे नाही मित्रांनो व माझ्या लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींना सांगण्यात अतिशय आनंद होतो व दुःखही वाटतो मला की जो आपल्या महायुती सरकारनं आपल्याला आश्वासन दिलेलं होतं की 2100 रुपये पडणार, पण ते 2100 रुपये ऐवजी आपल्याला 1500 रुपये आपल्या बँक अकाउंटवरती पडलेले आहेत हे मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो. कारण महायुती सरकारनं आपल्याला 2100 रुपये द्यायचं असं वचन दिलेलं होतं, तर याची निश्वास आश्वती नसल्याने म्हटले जात नाही. यातच आता लाडक्या बहिणी योजनेसाठी आपल्याला आपण ट्राय करत आहोत. योजनेतील काही लाभार्थ्यांना महिलांना केवळ 500 रुपये मिळणार आहे मित्रांनो, कारण ते 1500 रुपये घ्यायचा ह्याच्या नाहीत मित्रांनो. कारण की जो ज्यांच्यापाशी 4 चाकी गाडी आहे व ज्यांच्यापाशी ज्यांचा मार्च महिन्याचा उत्पन्न आपल्याला 2.5 लाखापेक्षा जास्त आहे मित्रांनो, 1.5 लाखापेक्षा आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही मित्रांनो. तर सुरुवातीलाच तुम्हाला सांगण्यात असा दुःख व आपल्याला आनंदही होतो की 1 मे रोजी पैसे आपले जमा होतील का नाही याची सुद्धा चर्चा आपण करणार आहोत. तर मी ते व्हिडिओच्या शेवटला सांगतो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा व आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. आपलंच मराठी चॅनल आहे मित्रांनो. आत्ताच लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही लाभार्थी विरुद्ध महिलांना केवळ 500 रुपये मिळणार असल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. याबाबत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये अपरोप प्रत्यारोप सुरू होणार आहे. मित्रांनो, 1500 रुपये जे आहेत ते आपल्या हक्काचे लाडक्या बहीण योजनेचे आहेत. ते ज्यांच्या घरी 3 व्हीलर 2 व्हीलर अशी चारचाकी गाडी आहे मित्रांनो, त्यांना 2000 रुपये दिले जाणार नाहीत, त्यांना 500 रुपयेही दिले जाणार नाहीत व याच्यामध्ये तुम्हाला अपात्र ठरविण्याचा आपल्या महाराष्ट्र सरकारचा हा दावा आहे मित्रांनो. कारण आपल्या घरात जेव्हा चारचाकी व 2 व्हीलर असते त्यांना हे सुविधांचा लाभ दिला जाणार नाही मित्रांनो. आणि याबाबतच आपल्याला नवीन अशी एक हे आलेले आहे मित्रांनो, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याच्याकडे राज्यभरातील पात्र लाभार्थी महिलांचे लक्ष लागून राहिले आहे. मग काही दिवसापूर्वी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिला लाडकी बहीण योजनेपात्र महिलांना माहिती दिलेली आहे मित्रांनो. मिळणाऱ्या निशीबाबत 61 पोर्ट करून माहिती दिली होती. 28 जून 2024 रोजी व दिनांक 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांनाच फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दिले जातील दरमहा व सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी 1500 रुपये कमी लाभ घेण्यावर लागतो मित्रांनो. म्हणजेच ज्या महिला कुठल्याही इतर योजनेमध्ये सहभाग नसतील त्यांनाच फक्त हा योजनेचा लाभ घेता येणार आहे मित्रांनो. कारण दुसरा तुम्ही कोणत्याही योजनेचा फॉर्म भरा तो रिजेक्ट होईल, नाही तर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आपल्याला रिजेक्ट होण्यात येणार आहे मित्रांनो. आणि एवढंच नव्हे तर तुम्हाला हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर आपला चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका व असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. तर 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकांची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. त्याच शासनाच्या नियमानुसार मित्रांनो, तुम्ही जर कोणत्याही दुसऱ्या 900 म्हणजेच आपल्या 9000 पेक्षाही जास्त महिलांना अपात्र ठरलेला आहे मित्रांनो. 9000 पेक्षाही जास्त महिला व त्यांना 500 रुपये देण्यात येणार आहे. व हे जी माहिती आलेली आहे मित्रांनो, थेट नितीन तटकरे यांच्याकडून आलेली माहिती आहे मित्रांनो. आणि माझ्या लाडक्या बहिणींना असं सांगण्यात येत आहे की लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपये महिना ही रक्कम खरी आहे, पण ती रक्कम आपल्याला महायुती सरकारने अजून दिलेली नाही. तीच रक्कम आपल्याला 1500 रुपये म्हणून आपल्या महाराष्ट्र सरकारद्वारे देता येणार आहे मित्रांनो. आणि जी 1500 रुपये रक्कम होणार आहे मित्रांनो, ते आपल्या काही पण कामाची येणार नाही. आणि महायुती सरकारने आपल्याला आश्वासन दिलेलं होतं, रकमाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा 1000 रुपये लाभ घेत असलेल्या 7,74,148 महिलांना उर्वरित फरकांचे 500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे मित्रांनो, असे आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, आपल्या शेतावरील 2000 रुपये दरमहा 2 महिन्याला आपल्याला येत होती मित्रांनो, कारण हे जे पैसे आहेत ते आपल्याला कृषीसाठी येणार होते मित्रांनो. आणि लाडकी बहीण योजनेतील एप्रिलचा हप्ता कधी मिळेल हे बी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आणि लाडकी बहीण योजनेतील नियम व निकष बदलण्यात आले नाहीत. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. राज्य सरकार अक्षय तृतीया महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्याचे 1500 रुपये पाठवणार असल्याचे सांगितले जात आहे. प्रत्यक्षात लाडक्या बहीण योजनेतील 30 हप्ते आपल्याला कमीत कमी पडतील व राज्याचे लक्ष एकीकडेच लागलेले आहे. एकही अपात्र महिलांना निधी नाही भेटला पाहिजे मित्रांनो आणि एकही पात्र महिला वंचित नाही राहिली पाहिजे या योजनेतून. म्हणजेच मित्रांनो, एकही पात्र भागीस ठरणार नाही. आणि मार्चचा जो हप्ता येणार आहे, एप्रिल मार्चचा तो 1500 रुपये येणार आहे मित्रांनो. आणि मेचा जो हप्ता आहे तो मेच्या शेवटच्या महिन्यात तुम्हाला पडणार आहे व ते 1500 रुपये पडणार आहेत किंवा 3000 रुपये पडणार आहेत हे अजून काही आपल्या महाराष्ट्र सरकारच्या एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं नाही मित्रांनो. आणि हे जे पैसे आहेत ते लवकरच आपल्याला आपल्या खात्यामध्ये बघायला मिळणार आहेत व जमा होतील मित्रांनो. आणि जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्याच्यातर्फे तुम्हाला सांगण्यात खूप आनंद होतो की मला तृतीय महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे व एकाही पात्र भगिनीस या योजनेचा लाभ वंचित राहू नये यासाठी आपले महाराष्ट्र सरकार खूप राबत आहे मित्रांनो. आणि 1500 रुपये पाठवणार असल्याचे आपल्याला सांगितले जात आहे. प्रत्यक्षात लाडकी बहीण योजनेतील हप्ता पात्र आपल्याला नसलेला असेल तर मित्रांनो, एकही पात्र भगिनीस या योजनेतून म्हणजेच मित्रांनो भगिनींना आपल्याला वंचित नाही राहिलं पाहिजे असं अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे. आणि आमचे म्हणणे आहे की कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. केंद्राची योजना ही त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेची आणि राज्य सरकारचा अर्थ काहीही संबंध नाही, कारण पंतप्रधान मोदी यांनी हे ते देशातील शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. असे काही असेल तर ही 500 रुपयांची योजना न घेता 1500 रुपयांचा लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा हे ऐच्छिक आहे, आपल्या लाडक्या बहिणीवर सोपवले आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी मार्च महिन्याचा सन्मान निधी 7 मार्च 2025 रोजी ते 12 मार्च 2025 या कालावधीत वितरित करण्यात आला आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये आपल्या खात्यात जमा झालेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, याची प्रक्रिया करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला व आमच्या लाडक्या बहिणींचा व्हिडिओ कसा वाटला मित्र व बहिणींनो, मला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांचे ज्यांचे पैसे आलेले नाहीत ते मला कमेंट करून सांगा की नेक्स्ट व्हिडिओ कशावरती बनवायचा आहे मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ जर कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. Thank you.